हाय बोल, हाय.
बाबू चल फिरायला जाऊया.
आपण लास्ट टाइम कुठे गेलो होतो? गणपतीपुळ्याला ना? हे बघ, हे देऊ तुला.
मला चावी देऊ
हा दे, आपले नवीन ड्रायव्हर आलेत, बस दे, बोल, दे तिला, दे, चाल चालवेल बघ.
दे.
हम्म.
गाडी चालू.
आपल्या छोट्या गेस्टला ओळखतात का विचार काजल. एकटा आला तू बाबू?
काय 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 अध्ययन?
काय झालं?
आलो आलो आलो.
बाबू आहे ना.
काकी आहेत ना, काकींना सांग.
आणि हे आपले गेस्ट परत तुम्ही मुंबईवरून आलात ना? तुमचं नाव
हो.
ओमकार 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 तो बघ, ओमकार पकड.
सांगा, नाव. अरे रे रे रे, हे आपलं हाय काढून ये.
नाही जेवू देणार आहे.
थांब.
येतेस?
येतेच नाही, येतो का?
ती बघ, ती बघ, हम्मा दाखवायला आलेली ती.
बाबू बाबू ये, हम्मा बघायला जाऊया.
होय होय, आम्हाला कुठे प्रॅक्टिस होती.
हे बघ इकडे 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 हम्मा आहे, मोठा हम्मा आहे.
हा, हम्मा हम्मा.
हम्मा बघायचं, चल.
हा, म- माऊ पण कॅट आहे.
हा, तिकडे तिकडे तिकडे.
नाही, माऊ पण आहे, माऊ पण आहे, काव्याकडे आहे.
कॅट पण आहे, हम्मा पण आहे.
चल चल जाऊया.
नको, त्यांना माहिती आहे तुम्ही पकवता त्याला.
कॅट पण आहे.
मम्मीला जेवू दे ना बाबू. कुठे हम्मा कुठे आहे?
ही पण कार लक्षात आली ना काजल? सेम कारमधून आपण गणपतीपुळ्याला गेलेलो. काजल चप्पल, चप्पल नाही त्याला, हम्मा बघायला नाही ते.
काय
हे बघा, हे आमचे गेस्ट परत आलेले आहे. का हम्मा पण ह्याच्यात?
कुठे हम्मा?
नाही गेली फिरायला, फिरायला गेली. हा
ऊन आहे, ऊन आहे.
हम्म. ज्यांना कोणाला, मम्मी काय बोललो, ज्यांना कोणाला लहान मुलं आणायची असतील तर आणा, केअरटेकर फ्री आहे तिकडे आमच्या होमस्टेमध्ये. हां,
बुबुला पकडा.
आणि तुम्हाला जेवण आवडलं का हो?
मस्त.
आता तुमचं सेक सेकंड डे तुम्ही
कोलंबीचं मस्त आहे.
छान आहे.
गोल्डन रूममध्ये राहिलात ना?
हो,
ला कालचं जेवण आवडलं?
खूप छान.
पण तुम्ही आला सेकंड टाईम आल्याबद्दल thank you.
कुठे ये बुबू ये.
तुम्हाला एंट्री कधी आहे माहिती आहे काय? नंतर जेवण झाल्यानंतर एंट्री आहे तुम्हाला, है ना बाबू?
कसं केलं बुबूनी? कसं केलं, कसं केलं कालूनी? मग बनाना ट्री,
काजल, पाणी किती भरलं आहे? पाणी चढवायचं आहे काय?
बनाना ट्री बघ बाबू.
आम्ही बघा कसं इकडे बनाना, आता ते हलवलं की बनाना पडतील सर्व.
बनाना कुठे? बनाना, बनाना आहे का वर बघ, बनाना आहे का? <laughs> बनाना आहे का बघ.
<laughs> आम्ही कसं आम्ही कसं बाबूला इकडे एंगेज करतोय.
हम्म, आई बाबा जेवतायत ना.
<laughs> हाय हाय, आई बाबा आहेत का बघा.
इथे बघ काय, इथे बघ काय.
चला आता आम्ही चाललो. हा, आई बाबा जेवू दे, मग जेवण झाल्यावर जाऊ घेऊया त्याला, है ना? जर आद्य आपल्याला जायचं आहे भाटे बीचला. कुठे जायचं काजल? भाटे बीचला.
हा बरोबर आहे बघ, बरोबर टाकतो तो तिकडे तो बघ.
मांडवी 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 भाटे बीच चांगलं आहे.
नाही लागत आहे, नाही लागत आहे.
मांडवी बीच जवळ आहे पण एवढं नाही क्लीन आहे चांगलं.
तिथे टाकू. हे बघ देव बाप्पा पाया पड. हा पाया पड, पाया पड.
मांडवीपेक्षा तरी.
हा पाया पड. अरे अरे, नाही तर काढशील गणपती. आजची आपली ऑर्डर आहे दोन व्हेज थाली आणि दोन पापलेट थाली. तयारी तुम्हाला सर्व दाखवतो. इथे बघा, इथे हे सेक्शन आहे ना मम्मी, जिकडे तू उभी आहेस ते आहे आपलं.
हा, नॉनव्हेज
हा तर तुझ्या समोर काय इकडे ठेवलं आपण हे?
आणि पापलेट.
<laughs> काजल. हा कुपारी बरोबर, पापलेट.
पापलेट. पापलेट दोनच आहे.
दोन थाली दोनच.
हा,
आणि तुझ्या समोर काय बनलेलं आहे बघ,
इथे काय बनलाय?
सरप्राईज.
हा, कोलंबी.
नको.
नक
कोलंबी.
नको गुलाबी. आणि आता
याच्यामध्ये काय आहे? भात.
भात
भात आणि आमचा कुकरचा हा कुकरला झालाय भात.
झालाय वाद. भरलाय वाद.
रब्बर सैल झालाय त्याचा, रब्बर बदलायला पाहिजे.
हा तर आता जे कोणी आता नेक्स्ट बुकिंग करतायत त्यांना बुकिंग तेव्हाच देणार जेव्हा तुम्ही कुकरला रबर घेऊन येणार, नाहीतर जरा आता तुम्हाला बुकिंगच देणार नाही मी.
बरोबर.
जोक.
स्माईल बघा खाली किती जोरात वाढली. <laughs> ते विचार करतात मी काय बोलतोय. इकडे बघा चपाती इकडे बनते आणि तशी वरती भाजली जाते. आणि त्या साईडला सर्व व्हेज आहे. व्हेजमध्ये बघ काय बनले आज.
व्हेज भेंडी,
भेंडी होते.
भेंडी बघा मस्त.
फ्लावरची भाजी ठेवले खाली.
हे काय आहे?
बटाटा, गोडी बटाटा.
फुलजा.
फुलजा, शिमशिम, बटाट्याची भाजी.
गोडी बटाटा.
वा. आणि मी
गोडी बटाट्याची भाजी बोलतात, पण त्याला ते गोड नसतात, म्हणजे पिवळी भाजी.
बरोबर बोललीस, बरोबर.
हा, गोडी डाल, गोडी डाल बोलतात,
आणि जशी गोडी दाल, जशी गोडी दाल असतात पण ती डाल गोड नसते.
ती गोड नसते.
हां.
हा,
आणि मी एक जसं मला आवडतं ना तसं मी इन्स्ट्रक्शन काजलला अगोदरच दिलं होतं. गोडी बटाट्याची भाजी किंवा पि पिवळी बटाट्याची भाजी बनवशील ना तर त्याच्यात मसा बटाटे असतातच, पण त्याच्यात कांदा आणि इतर मसाला पण असला पाहिजे.
असला पाहिजे.
जरा उघडून दाखव म्हणजे मी काय समजवतो सांगतो.
मसाला.
भाजीमध्ये मसाला असायला पाहिजे.
भाजी आणि ते आउटर जो मसाला दिसतोय ते सर्व पाहिजे, बरोबर?
हा, होय. नुसतीच फोडं नाही पाहिजे, खायला होत नाही.
नाही तर ती फोडं खायला होत नाही. तर आजची आपली ऑर्डर आहे दोन व्हेज थाली आणि दोन पापलेट थाली.
हा.
पापलेट थाली.
आता वाजले आहेत नऊला दहा मिनटं आहेत आणि वरतून मेसेज आला आहे की देवा जेवायला अजून किती वेळ आहे.
हम्म. किती वेळ आहे?
त्याचा अर्थ आहे आम्हाला लागली आहे भूक, म्हणून मी आतमध्ये आलो आणि आता मी रेडी करतो.
बरोबर.
झालं तुमचं सर्व लाटून? चला ही जागा आता आम्हाला खाली करून द्या. आता हां आता सर्व फास्ट फॉरवर्डमध्ये ताटं वाढून दाखवतो.
टेबल लावायला.
तर इथे बघा आतापर्यंत आपले दोन फिश थाली रेडी झालेले आहेत, दोन व्हेज थाली अजून बनतात आहे. फिश थाली बघा, पापलेट, कुपा, कोलंबी, एवढे सर्व बघा किती आयटम्स आहे. म्हणजे एक स्टार्टर पण त्यात झालं. काजल असं बोलू शकतो की आपण एक स्टार्टर पण देतो त्याच्यात, बरोबर ना?
हो हो.
एक स्टार्टर आयटम झाला, एक मेन आपली फ्राय आयटम झाली आणि आपल्या भाकरी चपाती बरोबर खायला आज सर्वांचंच हे कॉमन आहे म्हणून सर्वांना चपातीच बनवलेली आहे.
मेन कोर्स.
सोलकढी, आपली फिश सुरमईची कढी, नाही फिश करी आपली, सॅलड आणि भात. तर आपली इकडे पापलेट थाली बघू शकता आणि तशीच इकडे पापलेट थाली. तुम्ही जर कोणत्या हॉटेलमध्ये घ्यायला गेला तर पापलेट आणि एवढं सर्व मिळतं, पण ह्या दोन गोष्टी नाही मिळणार. ह्याच्या व्यतिरिक्त ते तुम्हाला करी करी देतात काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे, बरोबर ना?
हो.
पण ते काजल आवडतात जास्त, टेम्प ते करी टेम्पटिंग असतात का जास्त?
नाही नाही, मच्छीचा कालवणच पाहिजे.
नाही ना? हम्म.
मच्छीचा रस्सा.
चला आता मी हे एक एक थाली घेऊन जातो, बाकीचे एक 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 बनवतात इकडे. आणि आज व्हेज थालीमध्ये तुम्हाला दाखवतो, हे सुद्धा टेम्पटिंग आहे. हां, तर भेंडी काय झालेली आहे?
जर आमची व्हेज थाली जाडी झालेली आहे. जाडी.
भेंडी फ्राय, बटाट्याची भाजी. आता इकडे कोणती भाजी आहे ही?
कांदा आणि कांदा
कांदा भजी, फ्लावर बटाटा भाजी, ती तीन भाज्या भजी झालेल्या आहे. भात ठेवलं की हे पण रेडी झालं आपलं. ओके ओके.
कांदा आणि कोथिंबीर, कांदा बारीक चिरून.
हे चारशे रुपये किलो बघा, हे पाचशे रुपये किलो,
आणखीन एक एक्स्ट्रा
एक्स्ट्रा नाही हो.
एक्स्ट्रा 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 एक टाका, एक टाका तुमच्याकडून.
चारशे रुपये किलो.
पाचशे मध्ये देऊ काय?
अरे वा.
जाताना घेऊ आपण परत मग.
रागावर जाऊ नका तुम्ही.
वाव. हो, ते येतेच ना.
मग हा मोठा पल द्या मला एक डझनाचा.
हम्म, हा चांगला आहे ते गाभण भेटून आला.
या खाऊन बघा.
त्यांना घेतो ना.
हम्म. बघा आम्ही आमच्या गेस्टला पण घेऊन गेलो होतो. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष समोर समोर घ्या कितीला पडतात आहेत ती. हे कशाला घातलं?
होय. आंबे.
होत होत जरा. हे मला वाटतं
थांब काढते मग तुला समजेल.
हे वाले आहेत आपले चारशे रुपये डझनवाले, बरोबर?
हा. होय.
हे आहे चारशे रुपये डझनवाले. आणि ती पिशवी होत आपल्या त्या गॅसने किती घेतले? वरच्या गॅसनी गोल्ड गोल्डवाल्याने एक डझन घेतले.
दोन डझन. हा.
म्हणजे बाबूच्या फॅमिली आली नव्हती पण मी त्यांच्यासाठी एक डझन घेतले, ते मला पे करतील. ते सहाशे रुपये डझनवाले होते. आणि सिल्वरमध्ये पण एक डझन घेतले सहाशे रुपये डझनवाल्यांनी.
हा, हे मोठे.
हे सहाशे रुपये डझन.
हे सहाशे रुपये डझन.
हां, आणि तिथे आम्हाला एक फळ त्याने कापून सुद्धा दाखवला, बरोबर.
हो.
आता मी काय करणार आहे यापुढे, गावातले जे विकणार आहेत ना त्यांनाच म्हणालो सॅटर्डे संडे आमच्याकडे भरपूर गेस्ट असतात, तर तुम्ही जो स्टॉल लावताय तो तुम्ही इथे स्टॉल लावा आणि विका. मार्जिन द्यायची गरज नाही मला, मला आंबे पण द्यायची गरज नाही, बरोबर. मी गावाल्यांना अजून एक काम म्हणजे आपल्यामुळे त्यांचा बिझनेस होऊ दे.
होय.
मग मी त्यांना बोललो आमच्या सॅटर्डे संडे मी त्यांना कॉल करून बोलेल की यावेळी बुकिंग जास्त आहेत, येऊन तुम्ही विका. चला मग त्यांनी विकले तरी चालतील असे. आणि बघा आंबे बघा, अरे बाप रे, रेड कलरचा मिळतो का बघायला असं कधी?
बघा.
चला हे सहाशे रुपये डझन, हे चारशे पाचशे रुपये डझन काहीतरी होते ना, हे चारशे रुपये डझन होते.
हा, चारशे रुपये डझन.
आणि हे मोठे फळ आहेत बघा जरा, हा जर दिला तर माणूस किती खुश होईल बघा.
सहाशे रुपये डझन. खुश होईल.
येस, तुम्हाला काजू फॅक्टरी दाखवली, आठशेचे काजू साडेसहाशेला, तर हे बाहेर आठशे हजारला पण कोण पण विकतील,
होय. बाराशे आहे.
ये.
हा बाराशेला पण विकतील. तुम्हाला कितीला पडले? सहाशेला. आणि अजून एक सांगतो, आणि जास्त मी पाठवला जास्त पण बार्गेनिंग नाही करायचं, सहाशेचे चारशेला द्या एवढं पण नाही कधी कमी करायचं.
होय. नाही नाही करायचं.
हां मग ते मलाच लाज वाटेल तुम्हाला पाठवायला, हे पण सांगतो.
होय.
आणि काजू फॅक्टरीमध्ये जाऊन तर बार्गेन करूच नका. कोण कोण काजू फॅक्टरीमध्ये जाऊन काजल साडेपाचशेला द्या ना, अरे पहिलेच रेट कमी आहे तिथे.
होय.
नाही ते मला काय बोलणार नाही, मी बोलणार मी गेस्ट पाठवणार फक्त, ते बार्गेन बिर्गेन करत असेल तर आमचं नाही बोललो काय. वा एकदम मस्त. कसं वाटतंय फळ?
मस्त.
छान वाटलं.
छान आहे.
हा आंबा आणि साईडून कापून बघूया आपण. पहिला कापूया हे, आणि हा पण कापूया बघा आता येल्लोवाला.
हा, काप. हा.
सहाशे रुपये डझन म्हणजे एकदम चांगला मिळाला माझ्या हिशोबाने तरी.
होय.
हां जरा जरासा एक साईडला खराब आहे, थोडासा खराब आहे, तो आपण साईडला कापूया, काढूया बघा.
खराब. थोडासा खराब आहे. हा, तसेच आंबे खराब असतातच ना.
हां बघा रियालिटी म्हणून तुम्हाला मी कापून दाखवलं. हां बघा हा साईडचा चांगला आहे बघ, पण हे ह्याची चव जरा वेगळी वाटते.
चांगला आहे. होय.
हा घे काजल, बस इकडे बस, खाऊन दाखव, टेस्ट करून दाखवूया आपण.
खाऊन दाखव.
मस्त, आमरसपेक्षा वरतं. आमचा आमरस ह्याच्या समोर कायच नाही, हे पण
हा.
छान आहे.
तुम्हाला सांगतो. एकदम सुंदर, हम्म.
मस्त ना. आता पप्पू आणि काजल फोडं खाणार आणि मी बाटे खाणार.
हम्म.
जो परंपरा झाली चाललेली आहे ना आपल्या घरात, ती चालू राहणार.
हम्म.
<laughs>
हम्म.
एकदम छान. हा पहिल्या आंब्यातला खाल्ला.
होय. तिला पण ते पहिले आंब्यातला.
हा ना.
हा. तो आता दिला तो.
अजून एक गोष्ट, बुकिंगच्या नंबरवरती परत सांगतो, इथे मी जे दाखवतोय ते इथे आल्यावरती तुम्हाला सर्व्हिस. तुम्ही हे म्हणू नका पप्पू मला हेच आंबे जरा डिलिव्हरी करून दे, डिलिव्हरीचे पैसे देते.
हा. हा, असं नाही.
मी तुम्हाला सांगू, आजचा व्हिडिओ एडिट करायला पण मला वेळ नाही आहे. केला का एडिट मी?
होय. नाही.
मला झोपायला पण वेळ नाही. कधी पण चेक इन होते, कधी पण चेकआउट होते. उद्या आता जे आलेले गेस्ट आहेत त्यांना उद्या परवा सकाळी साडेसहाला सोडायचं आहे मला, तर झोप होणार का माझी सांगा.
होय.
तर मला इतर कामासाठी तर वेळ नाही मिळत. तुम्ही इथे
आणि तुम्ही आल्यावर किती पण घ्या, काही आंबे मागा, कोकम मागा.
तुम्ही इथे या, तुम्हाला जेवढे अफोर्डेबल आहेत ना वस्तू ते तुम्ही घेऊन जावा सर्व.
होय, आमरस. हा असा वाटतोय डाग पडलेला आंबा आहे.
ओ वहिनी या इकडे या.
हा बघ, हा असा वाटतोय डाग पडलाय, पण हा आतून किती फ्रेश असेल माहिती आहे.
हा ते कापून दाखवलं ना त्यांनी व्यवस्थित.
हा.
आंबे वाटप करतायत, चला पटापट आपल्या आपल्या.
नाही, आंबे वाटप नाही, फोडी वाटप.
फोडी वाटप, आंबे
आंबे
आंब्याच्या फोडी वाटप.
वाटप नाही, फोडी वाटप.
हे खाऊन दाखवा बघा कसे तुमच्याच गावातले, तुमच्याच आजूबाजूवाल्यांचे आंबे आहेत ना हे. हे हम्म बघा आंब्याची टेस्ट सांगा.
हा, खाऊन दाखवा. अरे खा.
तुम्ही सांगितलं तर तुमचा बिझनेस होईल.
हा.
हा चांगलं आहे ना. आणि तुम्हाला तुम्हाला हे पण सांगितलं मी, ह्यांना पण सांगतोय, ह्यांचे पण आंब्याचे आहेत, अजून
चांगलं आहे.
आंब्याची झाड आहे.
अजून झाले नाही.
हा, झाड झाले ना.
ह्यांना ऑफर काय देतोय, आपल्या होमस्टेच्या बाहेर स्टॉल लावा, एक तासासाठी लावा, आपलेच होमस्टेचे माणसं घेऊन जातील.
हा. बरोबर.
त्यामुळे आपल्यामुळे गावातल्यांचा अजून बिझनेस, तसे करतात बिझनेस ते, पण पटापट विका ना, दिवसभर कशाला स्टॉल लावून बसायला हवं, एक तासात विका.
होय. होय. आता चार पाच आंबे संपेपर्यंत इथे मग तलप नाही जायची.
आता तुम्ही नंतर फक्त साली बघा मी किती खातो, माझ्या हिशोबाने मी चार चार पाच तर मी खाणार आहे आता हे.
हा, आता नको, उद्या खा.
बघा
ते पण घे, त्यातला खालचा नको घेऊ.
हे भाज्या सांगा जरा मला, नावा सांगा परत पटापट, कोणकोणते आहेत आपल्या भाज्या. हे ही मेथीची भाजी, डांबे बटाट्याची भाजी, डाळ, ही आपली वालीच्या शेंगाची भाजी ना, फरसबी फरसबी, चपाती, पापड, भात, आमरस, सॅलड, लोणचं पण दिलं बघा इकडे.
मेथी, डांबा बटाटा.
म्हणजे अकरा आयटम्स आहे सर्व. फक्त ह्या दोन ताटात भजी राहिली आहे. ओके, ते भजी करतात तिकडे, तोपर्यंत आपण तिघांनी हे घेऊन जाऊया. चला या दोन्ही न्या आणि दोन सिल्वरमध्ये बसलेत ना त्या दोघांना द्या.